भाग घेतलास का नाही?
घेतला बोलताना यांच्याकडून पनमती लावली.
कधी अपयश येत नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे आणि आज पण तुम्हाला नवीन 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 गेमा बघायला भेटेल.
बघा, पोता खेळ.
तर तुम्ही पण या व्हिडिओमध्ये कंटिन्यू
अजून खूप मज्जा येणार आहे. व्हिडिओ कंटिन्यूस ठेवा, अजून अजून पूर्ण बघा.
कंटिन्यू ठेवा. तर चला गेम चालू करूया आपण.
स्पर्धक जे आहेत ह्यांना पायाने ताडपत्री खेचून बॉटल न पडता ही स्पर्धा जिंकायची आहे. जो स्पर्धक बॉटल पाडेल तो ह्या स्पर्धेतून बाद होईल. अशी थोडी रूपरेषा या खेळाची आहे.
समर्थ विजय म्हात्रे.
कौस्तुभ प्रशांत वास्कर.
वेद रोशन वास्कर.
सेकंद आहे म्हणजे आपल्याला 1 मिनिट आहे.
तर मित्रांनो, एक मिनिटाच्या आत ही बॉटल पायाशी वरायची आहे
ठीक आहे, 1 2 3 स्टार्ट.
आणि अशी भरलेली आहे. एक बाद झालेला आहे.
एक स्पर्धक बाद झालेला आहे. समर्थ विजय म्हात्रे बाद झालेला आहे स्पर्धेतून. आता 40 सेकंदाच्या कडे वेळ जशी जशी पुढे चालली स्पर्धक तसा तसा जोशात काम करण्याचा प्रयत्न करतोय.
बघूया, एक मिनिटाच्या आत बॉटल वरायची आहे आणि आपण बाद झालेला आहे. आता फक्त दोघे जण आलेला आहे.
दुसरा पण स्पर्धक बाद झालाय. दोन स्पर्धकांची चुरशीची लढत चालू आहे.
कस्तूप फॉर्मला आहे
बघूया. आणि स्पर्धक एक विजयच्या रेषेकडे आणि हा नाही, बाद झालेला आहे स्पर्धक.
आणि
बघूया. आणि हा जिंकलेला आहे तो आहे.
नियम असा आहे की रेषेवर बाटली उभी राहायला पाहिजे.
चला, सेकंड राऊंडचा विजेता वंश विनोद भोईर स्पर्धेसाठी आलेला आहे. आर्या संदीप भोईर,
शाल्वीला अजय कडू.
शार्विल अजय कडू,
विराज गायकवाड.
विहान विराज गायकवाड. चला, शाहरुख बाद झालेला आहे, वंश बाद झालेला आहे. आर्या आणि त्याचं नाव थोडं विसरलो पण आहे. चांगलं कॉम्पिटिशन आहे दोघांमध्ये. एकाग्रता, बॉटलवर लक्ष, डोळ्यांच्या नजरेच्या कटाक्षातून बॉटलला अजिबात इकडे तिकडे हलून देत नव्हता.
बैगन.
आणि
थोडक्यात आर्या हा आता मला वाटतं या स्पर्धेचा विजेता होऊ शकतो आणि तो झालेला आहे. Very good, congratulation Arya. कसं वाटलं तुला या स्पर्धेचं? व्हेरी गुड, तुझं खूप खूप अभिनंदन. जय करा, वेळेचा सदुपयोग करा.
आणि आता मुलींचा राऊंड चालू होणार आहे.
ही स्पर्धा मुलींच्या मध्ये होती.
जिंकल्यावर पार्टी देशील ना?
आतापर्यंत तुम्ही 3 राऊंड बघितले, ते मुलांमध्ये 3 राऊंड बघितले.
पार्टी देशील ना? हा बघा फिरशील ना.
सॉरी, हा स्टार्ट.
फक्त तुमच्याकडे 60 सेकंद आहेत. व्यवस्थित हलुवारपणे पायांची हालचाल करत बॉटलचा बॅलन्स पकडून वेळ एक स्पर्धक बाद. वेळ जशी जशी कमी होत चालली तसं तसं तुम्हाला विजयाच्या दिशेकडे पण तेच पाऊल टाकायचं आहे. बघा, बघूया बघूया कोण जिंकतो या स्पर्धेत. बघूया. मला वाटतंय विभूती आणि यांच्यामध्ये चुरशीची लढत लागली आहे. बघूया बघूया, घाई करू नका विभूती बाद.
आती काही संकटात नाही.
आणि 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 मला वाटतं ही मुलगी जिंकण्याच्या दिशेवर कटाग्रा उंबरठ्यावर आणि ती जिंकलेली आहे. Very good. एक स्पर्धक थोडक्यात बाद झालेली आहे.
बाद झालेले आहे.
बघूया तिघींमध्ये लागलेली चुरशीची लढत जिंकण्याच्या दिशेकडे, जिंकण्याच्या ओघाकडे. मी जिंकतोय, बाजूची जिंकते.
आणि दुसरी पण बाद झालेली आहे.
बघूया, प्रयत्न तर खूप चांगले आहेत सर्वांचे.
प्रांजल, काय नको करू, काय नको करू, काय नको करू, काय नको करू.
बघूया, घाई केली तर बाद होतील, सावकाश केलं तर होईल.
आती काही संकटात नाही.
वेळ बघा, वेळेकडे लक्ष द्या. आणि ही स्पर्धा जिंकलेली आहे.
आणि
Very good. बेटा, नाव काय तुझं?
प्रांजल संदीप पाटील.
प्रांजल संदीप पाटील ही या राऊंडची विजेती ठरलेली आहे.
वाट वाट आल्या. आणि तेव्हा काय भाग बी घेतस का नाही?
वेळ नाही आपल्याला पुढचा अजून गेम बघत खेळायचा आहे.
भाग घेतस का नाही? आणलास फोन? अरे काय नारळ फोडून होता ना,
बोलताना यांच्याकडून पनवती लावली, पनवती लावली.
पण होती लावली. <laughs>
ठीक आहे, स्पर्धकांची नावं जोरात सांगतील.
नारळ फोडून येऊ द्या.
अर्णव महेश भास्कर हा पहिला स्पर्धक आहे.
हा,
स्टार्ट. होतोय होतोय, जमतोय. प्रयत्न चांगले आहेत. प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न करत राहा मुलांनो. प्रयत्नाने कधी अपयश येत नाही. एकदा हरलो तरी काही हरकत नाही, पुन्हा प्रयत्न करा. आणि सुप्रीत बाद झालेला आहे.
आणि सुप्रीत बरबाद.
घाई अति घाई संकटात नाही, अशी परिस्थिती करू नका.
आती काही संकटात नाही.
घाई हे नेहमी हरण्याला कारणही असतो. दुसरा स्पर्धक बाद. बघा, घाई करू नका. व्यवस्थित जर केलं तर व्यवस्थित. आणि थर्ड पण बाद झालेला आहे.
ओ आती काही संकटात नाही.
मला वाटतं मोंटी हा विजयाच्या दिशेकडे आहे, पण त्याच्याकडे फक्त 15 सेकंद आहेत. 15 सेकंदाच्या आत जर त्यांनी ती लाईन क्रॉस केली तर तो विजेता घोषित केला जाईल, नाही तर सॉरी बाद केला जाईल.
वर वर मॉन्टी वर, डायरेक्ट वर पाच
बघा बघा, प्रयत्न चांगले आहेत, पण वेळेकडे पण लक्ष दिलं पाहिजे त्यांनी. वेळेकडे लक्ष दिले पाहिजे. घाई कर, सेकंद खूप कमी आहे तुझ्याकडे मोठी. वेळ घे, गेलास.
2 1.
सॉरी मोठी, या स्पर्धेमध्ये या राऊंडमध्ये एकही विजेता आपल्याला भेटला नाहीये, कारण वेळेअभावी घाई गडबड झाली आणि त्यांनी घाई गडबडीमुळे बॉटल पाडली.
आणि पास झालेला.
तर दोन्ही स्पर्धक राहिले आता.
हे एकूच दिवस मोठाच ना, एकूच दिवस मोठा हे जमल.
कोण आहे का पुढे स्पर्धक? कोण आहे का? नाहीये.
अरे करू ऍडजस्ट, हे एकूच दिवस मोठा.
कोण स्पर्धक आहे का?
हा
अभिनव आहे. स्टार्ट. चला, एकमेकांकडे नजरेचा कटाक्ष टाकतायत. हा पुढे जातोय, मी पुढे जातोय, हा पुढे जातोय, मी पुढे जातोय. बघूया बघूया. आणि Very good.
ये कैसे किया तूने?
श्लोक निलेश घरत खूपच लाजाळू पोरगा दिसतोय. नाव सांगण्यासाठी सुद्धा तो लाजतोय, पण ह्या स्पर्धेचा, ह्या राऊंडचा विजेता आहे तो. चला, फायनल साठी आपण पहिला आणि दुसरा असे 2 नंबर 2 बक्षीस काढायचे आहे. तुम्हाला फायनलच्या स्पर्धेसाठी 1 मिनिटाच्या जागेवर 1.5 मिनिटाचा कालावधी दिलेला आहे. स्टार्ट. चला, पहिला स्पर्धक बाद झालाय. गतीच्या बरोबर बॅलन्सिंग वर पण व्यवस्थित लक्ष ठेवा, व्यवस्थित लक्ष ठेवा आणि स्पर्धेसाठी व्यवस्थित हे करा. घाई गडबड करू नका. स्पर्धा ही तुमच्या हातातली आहे, घाई गडबड करू नका. आणि श्वेत कडू पण बाद झालेला आहे. दोनच स्पर्धक राहिले. बघूया, आर्या, आर्या आणि आर्या आणि आर्या जिंकलेला आहे. Very good. आणि आर्या संदीप भोईर हा अंतिम फेरीतील पहिला विजेता ठरलेला आहे.
काय गाऊन पाठवला त्याला रोज?
बघूया आता सेकंड साठी प्रयत्न चालू आहेत त्याचे.
काय कुठला कंपनी उच्ची आहे, कंपनी उच्ची
वेळेकडे लक्ष ठेवा, वेळ वेळ बघा, वेळ बघा, वेळ. 30 सेकंद आहेत तुझ्याकडे, फक्त 30 सेकंद.
अजून.
काही हरकत नाही, प्रयत्न कर, ओढत राहा. तुझ्या हातात तुझी आहे जिंकण्याची संधी. जिंकशील तर जिंकशील. बघ, थोडक्यासाठी सेकंद कमी आहेत आणि आहेस तू एकदम उंबरठ्यावर आहेस आणि मला वाटतं जिंकलेला आहेस. व्हेरी गुड. सेकंड पारितोषिक मिळालं आहे ते. हा, रेडी स्टेडी गो स्टार्ट.
ओ
एक बाद झालेले, एक बाद झालेले.
आणि दोघी पण बाद झालेले आहेत.
हे प्रभु, हे हरि
हो आती आहे
दोघी
राम कृष्ण
संकटाने.
स्पर्धक बाद झाले आहेत, त्याच्यामुळे दोघी
जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया.
तर मित्रांनो, आता पहिली गेम झालेली आहे, आता दुसरी गेम आता चालू होणार आहे.
ही कोटा गेम अशा प्रकारची आपण ठरवलेल्या कोटा घेऊन उड्या मारीत पुढे जायचं आहे, लक्षात घ्या. त्याच्या डेमो तुम्हाला मला वाटतंय मी तर नाही जाऊ शकत, पण एखादा स्वेत कडू दाखवू शकतो तुम्हाला त्याचा डेमो.
समजला? हा,
हा, काय काय सांगतात कान मंत्र काय असं आहे का?
त्याला टिप्स द्यायला लागतात. हा, तो हल्ली त्याला सांगितलं, बाबा जास्त एक्साइट होऊ नकोस, पडलास तर मला हॉस्पिटलला न्यायला लागेल, इथं बक्षीस राहील बाजूला, माझा महिना जाईल हॉस्पिटलला हॉस्पिटलला.
काय हा हा असं आहे.
तीन. बघूया स्वेद कडू धावतोय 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 आणि जिंकला. बस, फायनल फायनल.
ए, पोत्यान बाग घेता जा ना. हा चालला. हा कसा कशा उडी मारायची कशी?
तीन. चला बघूया, कौस्तुभच पुढे दिसतो आणि जिंकलेला आहे कौस्तुभ वास्कर.
काय खाऊन काय आलास तू? काल काल
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
दोन, तीन. हॅलो, पडू नका. Hello hello. आणि एक, दोन, तीन. आणि कौस्तुभ.
दात बीत पडलं आमच्यावर नाही. हा
1 2 3 स्टार्ट. बघूया बघूया बघूया. आणि मला वाटतं विभूती कडू ही पहिली आलेली आहे आणि सेकंड.
अटी लागू झालेले आहे. हा नितीन लक्ष नको बघू. अरे दुसरा तर दुसरा आलाय ना.
आणि मित्रांनो, चहासाठी गर्दी बघू शकता. आमच्या सुभाष भाऊ चहा बनवलेला आहे, अतिउत्तम सोय केलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद. एक नंबर चहा झालेला आहे. नुसती गर्दी बघा किती झालेली आहे.
अशी स्पर्धा होती बॉटल स्पर्धा लहान मुले, आणि त्याच्यात द्वितीय आला होता श्वेत नागेश कडू. कौस्तुभ प्रशांत वास्कर प्रथम आलेला आहे. स्पर्धा
गाण्याने तोंड मग कशाला गेलाय? भेटल घे तुला पण, एवढा का टेन्शन घेतस? लास्टच्या दिवशी भेटल.
द्वितीय आला होता चटाई पायाने केसरी स्पर्धेत द्वितीय आला आहे मनोज स्वयं मनोज वास्कर आणि याच्यामध्ये प्रथम आलेला आहे आर्य संदीप भोईर.
तन्वी मॅडम, आता पार्टी भेटेल आपल्याला.
तन्वी अनुप पाटील यांचा सन्मान करत आहेत वैशाली वास्कर, मंजुळा वास्कर. तर प्रथम श्वेत कडू याचा सन्मान करत आहेत आपल्या गावचे नागरिक टीएम वास्कर.
लकी ड्रॉ होणार आहे आता थोड्या वेळातच. लकी ड्रॉ साठी आता चिठी उचलली जाईल.
काय माझा कर 10 रुपये, 10 रुपये.
हा, काय
आणि नाव आलेलं आहे आर्य भोईर.
ए, काय खाऊन काय काय दिलंस खाऊन सगळा?
आता मी विनंती चिठ्ठी आपण
लिंबू लिंबू नाही ना कापलास?
लिंबू नाही अननस कापला, लिंबू नाही अननस कापला.
मुलींची चिठ्ठी आहे.
मुलींसाठी कारलीत लावलेला लकी ड्रॉ. आता बघूया.
काय नाव लिहिलं बघू दे. वेदिका नरेश भोई.
झाला का? भेटली पार्टी.
आहे का वेदिका? आहे की नाही?
गेली वाटतं घरा.
गेली. उचल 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 चल.
ओ बॅग आणि बॅडला घरा गेलेले आहे झोपाला.
सोड.
अरे बघूया काय नाव आहे.
यज्ञ सचिन पाटील.
झाला का? आता महिलांसाठी लकी ड्रॉ आहे या.
उचले.
नाही होणार. कोण आहे?
निर्मला तुकाराम वास्कर. कुलदैवत महिला ग्रुप यांचा सन्मान होत आहे.
पहिलेच दिवशी येऊन तुम्हाला पहिलाच बक्षीस भेटला, कसा वाटला? हा, बरा वाटला? तुम्हाला कसा वाटला? नक्की चांगला ना? हा, मग हा काय बोलता?
अचानक ठरला आमचा प्रसादाचा बेत.
ना बक्षीस भेटल्याबद्दल आल्या आल्या साडी भेटली.
मग बक्षीस पण आमच्या ग्रुपमध्ये पहिल्यांदाच भेटली बक्षीस.
हा, मग उद्या येऊ ना. तर चला मित्रांनो, आता आजच्या पण गेम झालेले आहेत आणि आजचा दिवस पण संपलेला आहे आणि हा व्हिडिओ तिथं संपवतो. आणि आपल्या काय नाव, श्वेत बाईला आपल्याला बक्षीस भेटलेला आहे.
श्वेत.
वर मग टॉपचा गिफ्ट आहे बघा मित्रांनो, खतरनाक.
चला नशीब रे देवा पावला.
कसा वाटला?
मला भारी वाटला.
भारी वाटला ना? मग उद्या येशील ना लवकर?
हा, येईल बाबा.
तुला कसा वाटला?
चांगला.
दोन दोन गिफ्ट भेटलं. हा, जेवल्यावर का वाटला का नाश्ता खाल्ल्यावर का वाटला?
कंपास पेन यो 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 यो.
हा, काय खाऊ काय आलता? काहीच नाही. बानविटा बोलतो तिथं ना. हा, तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ तर संपवतो. चला बाय बाय.